हॅलो फ्रेंड शंकर पोळजी आमच्या गोया खातीर आम्ही जंक्शनाचेर आसा आणि सांगोल्डा जंक्शनाचेर फ्लायओवरचे काम जे चालू आसा तेचो आयज एक स्लॅब पडलेलो आसा ते स्लॅबाचे ब्लॉक्स घालतात न्हू ते आसा ह्यो तुम्ही पळोवपाक शकता आणि पडोन तो मोडलेलो असा किती हे पळोवपाक शकता तुम्ही कसो मोडला तो हो झाला पळोवपाक शकता तुम्ही सो so, खा ख तरी दिसता की खापरेश्वर ह्यांना श्राप लागलो खापरेश देव खापरेश्वरचे जे देऊळ मोडला तो श्राप लागला ह्यांना किती यदे मोटे कंपनी कडल्यान असले नेग्लिजन्स जावप्क शकना हा इतलेत म्हणपाक सोदता की सरकारान ज्या जाग्याचे जे, जे आमच्या देऊळ खापरेश्वरचे देऊळ मोडलेले तो श्राप लागलो ह्यां लागलो श्राप आय एक स्लैब पडला आयतार आई आयज कापरेश्वराचो हो दीस आणि आयच्या दिसा एक स्लॅब पडला यांचं म्हटलं काम पळोवपाक शकता कसल्या क्वालिटीचे काम ते देव बरें करू